नमस्कार मैत्रिणींनो, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आज बघा मैत्रिणींनो, आपण काय करणार आहोत, हे कांद्याची भाजी. आज अशी कांद्याची भाजी आपण करणार आहे. पिवळी पिवळी सर झालेली ते काढून टाकणार. हिरवीगार कांद्याची भाजी आज आपण करणार आहे. साधी सोपी आणि कांद्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर ही बघा कांद्याची भाजी आपण घेतलेली आहे. आता आपण तिला चिरणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य बघा काय घेतलेलं आहे मैत्रिणींनो. त्याच्यासाठी साहित्य बघा, ही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हा हे शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे मीठ घेतलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे शेंगदाणे, ह्या हिरव्या मिरच्या आणि मी शेंगदाणे आणि हे मीठ आपण याचं बारीक वाटण करणार आहोत या तिन्हींचं. तर आता पाटावर काय वाटू शकणार नाही, एका हातात मोबाईल धरून मला काय वाटता येणार नाही, पण मग मी मिक्सरवरच हे वाटते. दुसऱ्या वेळेस पाटावर वाटून तुम्हाला भाजी मी दाखवणार आहे. तर मग आता याचं मिश्रण आपण करणार आहे. याच्यात लसूण का बरं टा याची पेस्ट आपण करणार आहोत. याच्यात लसूण का बरं टाकत नाही, कारण कांद्याच्या भाजीत लसूण टाकला तर भाजी उगीर लागते, त्याच्यामुळे कांद्याच्या भाजीत लसूण टाकायचा नाही, उगीर लागते चांगले ला म्हणजे एवढी टेस्ट लागत नाही. तर बिना नुसता शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि लस हे मीठ एवढे तीनच वस्तू घेऊन याची पेस्ट बनवायची. तर आता आपण याची पेस्ट मी बनवत आहे आणि कांद्याची भाजी चिरून शिजायला लावत आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी ही पेस्ट बनवून कशी भाजी बनवणार आहे. पातळ अशी कांद्याची भाजी आपण गावाकडची बनवणार आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने बघा, करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण याची पेस्ट बनवू. हे बघा मैत्रिणी, आता आपण मिक्सरमध्ये हे दळणार आहोत. हे मी हे बघा, आता मिक्सरमध्ये आपण दळून, हे बघा मैत्रिणींनो, हे बघा कसं ला वाटलेली ही बघा पेस्ट, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि मीठ याची पेस्ट वाटली आणि ही मिक्सरमध्ये मिक्सर धुतलेलं पाणी वरून टाकण्यासाठी आपल्याला. तर आता आपण भाजी कापून घेऊ आणि भाजी शिजायला लावू. कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. पातळ भाजी अशी कांद्याची पात कशी बनवतात ते तुम्हाला दाखव. बघा मैत्रिणी, ही भाजी अशी पाण्यातून मस्त अशी धुवून काढलेली आहे, बारीक कापले आणि धुवून काढले. तर आता आपण कसं बनवणार आहे ही पातळ भाजी कांद्याची, आता मी ही तुम्हाला दाखवत आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही बनवा. ही भाजी बघा कशी मस्त लहा लहा करते अशी भाजी आपण कापली आणि धुतली. तर आता बघा ही बनवायचं बनवते ते तुम्हाला दाखवते. आता आपण कढाई ठेवणार आहोत. तर हे बघा आपण कढाई ठेवली गॅसवर. आता त्याच्यात आपण प्रथम तेल टाकणार आहोत.
आता हे प्रथम तेल टाकलं, त्याच्यानंतर आपण काय करणार आहे बघा मैत्रिणी, हवा हे पेस्ट ही पूर्ण अशी तेलामध्ये हे करून घेणार आहे, तेलामध्ये पूर्ण फ्राय करून घेणार आहोत. आता त्याला चांगलं फ्राय म्हणजे त्याला तडका बसला पाहिजे त्या, हां या असं तडका मग अशी चमचम अशी चमचमीत अशी झणझणीत अशी हिरव्या मिरच्या टाकून कांद्याची पात बनवलेली आहे आपण. कशी बनवणार आहे मी तुम्हाला दाखवते. आता हे आपण याला चांगला तडका दिलाय, कसा बघा ग्रीन कलर कसा आला आहे त्याला, त्या वाटण्याला. आता त्याच्यावर हे पाणी होतं ना मैत्रिणींनो, ते आपण शेंगदाण्याचं मिक्सरमधून काढलेलं ते पाणी याच्यात टाकणार आहोत. परत असं हलवून घ्यायचं मस्त वाटण, असं मस्त हलवून घ्यायचं. आता हे वाटण आपलं चांगलं असं मस्तपैकी गदगद शिजतंय, त्याच्यावर तरी बी आली. आता आपण याच्यात भाजी टाकणार आहोत. अशी सगळी भाजी अशी टाकायची. आता ही पुरी भाजी आपण टाकणार आहे. भाजी बघा अशी कशी चमचमीत आणि झणझणीत होती. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर कधी बी स्वयंपाक करताना पहिले हाताला चटके भेटतात, मगच भाकर भेटते. म्हणजे कष्ट केल्याशिवाय आपल्याला काही अन्न भेटतं का नाही, कोणत्या बी त्याला कष्टच करावं लागतं त्यावेळेस भेटतात. तर आता बघा ही भाजी आपण एकदम मस्त टाकलेली आहे, झणझणीत आणि चमचमीत अशी कांद्याची पात आपली पातळ बनवणार आहोत आपण. अशी एकदम पातळ आणि एकदम छान खायला अशी रुचिक लागणारी ही कांद्याची पात आता आपली होत आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता बघा हे पीठ घेतलेलं आहे आपण. कोणी चण्याचं घेतं, चण्याचं म्हणजे आपलं बेसन पीठ घेतं, कारण आणि हे मी कसलं घेतलं आहे बाजरीचं. कारण हे पीठ पिठाचं रहस्य काय आहे, कारण आपण ज्यावेळेस भाजी बनवतो ना ती गुंडाळ्यासाठी, खेड्याला गुंडाळायला म्हणतात, पण ती घट्ट होण्यासाठी आपण हे पीठ त्याच्यात असं कालवून टाकणार आहोत. तर हे बघा कशा पद्धतीने मी कालवते.
हे असं एकजीव करायचं चांगलं, गरा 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 चमच्याने असं चांगलं पातळ ग कालवून घ्यायचं. पातळ करायचं बरं का, लय घट्ट नाही. हे वरून टाकायचं आहे आपल्याला त्या भाजीच्या वरून, आलं का लक्षात? भाजीच्या वरून टाकलं ना म्हणजे भाजी आज एकदम मस्त अशी गुंडळते आणि घट्ट लागते. तर आता हा बा कशी भाजी आपली गादा गादा शिजत आहे. तर आता आपण जे कालवलेलं पीठ होतं ना ते, तर ह्या बा हा ते पीठ आता आपण ह्या भाजीत असं वतणार आहोत आणि मस्त अशी हलवणार आहोत भाजी. आता आपल्या भाजीवर आपण परत ताट ठेवणार आहोत. बघा भाजीवर आता ताट ठेवायचं होतं पण मीठ टाकायचं होतं ना, म्हणून मी जरा थांबले. आता बघा हे मीठ टाकणार आहे आपण त्याच्यात, कारण आळणी नाही लागू म्हणून. आता हे मीठ टाकलं आणि अशी भाजी चांगली गरा गरा हलवून घेतली, म्हणजे भाजी पांचट लागणार नाही, भाजी एकदम चवदार लागन, टेस्टी लागन. शिजतानीच मीठ टाकायचं, वरून कधी मीठ घ्यायचं नाही जेवणाच्या वरून. बी पी वाढतो, हाय बी पी होतो. कधी बी शिजतानीच चाटून बघायचं, थोडंसं टेस्ट करून बघायचं आणि मीठ टाकायचं भाजीत. कधी वरून मीठ भाजीवरून जेवण करताना टाकून खाऊ नका, बी पी हाय होते. हे बघा आता त्याच्यावर आपण ताट ठेवतो, आपली भाजी आता शिजन. चला बरं आपण परत ताटली काढून बघू आपली भाजी उकाळी का काय. हम्म, मस्त अशी उकळत आहे, गदा गदा अशी उकळते. आता आपण हे ना बा चमच्याने अशी भाजी मस्त अशी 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 गोटून घेऊ, अशी गरा गरा गरा, म्हणजे ती भाजी शिजली ना तर खूप छान लागते अशी हिरवीगार अशी मस्त भाजी झालेली, चमचमीत अशी शेंगदाणे लावून पातळ. आणि हे बघा आता ही भाजीला असं घोटलं ना म्हणजे भाजी आहे ना अशी बारीक होते. तर हे पळीने घोटायचं, आपण याला चमचे चमचा म्हणतो, गावाला पळी म्हणते याला. तर शेंगदाणे लावून अशी भाजी तुम्ही तयार करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा अशी भाजी तुम्ही करा. आता आपली भाजी ही एकदम छान होती.
मीठ बीठ टाकलं आहे, भाजी आता चांगली शिजून राहिली गादा गादा. आता आपण परत झाकण ठेवू मैत्रिणींनो, परत झाकण ठेवू आता आपण. आता बारीक केला आहे गॅस मैत्रिणींनो, आता शिजते ही भाजी थोडी. झाला आता पाच मिनिटात आपली भाजी तयार होईल. चला मैत्रिणींनो, आता बघू आपण भाजी तयार झाली आहे का. अरे वा, भाजी तर लय मस्त तयार झाली, चमचमीत अशी झणझणीत हिरव्या मिरच्या टाकून चमचमीत अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही बघा चांगली घोटून घेतलेली आहे, चांगली घट्ट झालेली आहे आणि एकदम मस्त. बाजरीच्या भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा. पातळ भाजी अशी बाळातनीला बी चांगली असते दूध येण्यासाठी. तर आपण अशी पातळ अशी भाजी कांद्याची केलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, चॅनलला लाईक करा. चमचमीत अशी झणझणीत अशी कांद्याची भाजी आपण बनवलेली आहे. तर बघा, चॅनलला लाईक करा. झणझणीत अशी चणचणे झणझणीत आणि चमचमीत अशी कांद्याची पात आपण पातळ बनवलेले आहे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या लावून. तर बघा, ही आपली झणझणीत चमचमीत पात झालेली आहे. ही आपली कांद्याची भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, एकदम मस्त तोंडाला चव येणारी अशी कांद्याची पात आपण बनवलेली आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.